घरात मालक नसताना नराधमाने केला कुत्रीवर अत्याचार. पुणे. लैंगिक विकृतीने कळस गाठला असून पिसाट कधी काय करतील याचा नेम राहिला नाही. कामतुरांना न भयम न लज्जा अशी म्हण प्रचलित आहे. त्याचाच प्रत्यय आला हडपसरमधील एका घटनेने. या घटनेमुळे संताप व्यक्त केला जात आहे. विद्येचं माहेरघर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पुणे शहरात दर दुसऱ्या दिवशी एकापाठोपाठ एक भयंकर घटना ऐकायला मिळत आहे. मात्र पुणे शहरातील Hadapsar परिसरात एक संतापजनक आणि माणुसकीला काळीमा फासणारी धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. हांडेवाडी परिसरातील सुंदर नावाच्या सोसायटीमध्ये एका नराधमाने पाळीव श्वानावर अनैसर्गिकपणे अत्याचार केल्याचा गंभीर प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी काळे पडळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्याद नोंदविलेला घरमालक कामानिमित्त गावी गेला होता, तेव्हा आरोपीने त्यांच्या गैरहजेरीत रात्रीच्या साधारण साडे अकराच्या सुमारास त्यांच्या घराच्या पार्किंगमध्ये अवैधरित्या प्रवेश करून त्यांची पाळीव कुत्री पेनी वय वर्ष पाच हिच्यासोबत अनैसर्गिकपणे अत्याचार केला. ही घटना सोसायटीतील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद होताच त्याच फुटेजच्या आधारे पोलिसांनी त्या नराधमास अटक केली आहे आणि पुढील चौकशी करत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार आरोपीचे नाव हलीमुद्दीन शेख वय वर्ष वीस असून तो मूळचा पश्चिम बंगालमधील मुर्शिदाबाद जिल्ह्यातील कांदुरी गावचा रहिवासी आहे. सध्या तो Hadapsar येथील हांडेवाडी परिसरातील सुंदर सोसायटीमध्ये वास्तव्यास आहे. आरोपीची ओळख पटवण्यासाठी पोलिसांनी त्याच्या आधार कार्ड, निवडणूक ओळखपत्र आणि शाळेचे दाखले यांची तपासणी केली. या कागदपत्रांच्या आधारे त्याची मूळ माहिती समोर आली आहे. या घटनेनंतर जेव्हा फिर्यादी पुण्यामध्ये परतले आणि जेव्हा त्यांनी सीसीटीव्हीची तपासणी केली तेव्हा ही संतापजनक घटना त्यांच्या निदर्शनास आली. यानंतर त्यांनी क्षणाचाही विलंब न करता तात्काळ स्थानिक पोलीस ठाण्यात धाव घेतली. पोलिसांनी सखोल तपास करत आरोपीला ताब्यात घेतले असून प्राथमिक चौकशीत आरोपीने गुन्ह्याची कबुली दिली आहे. घटनेची माहिती मिळताच शिवसेना शिंदे गटचे पदाधिकारी राजेश पळसकर आणि इतर स्थानिक नागरिक घटनास्थळी पोहोचले. त्यांनी पोलिसांकडे तक्रार दाखल करून तात्काळ कारवाईची मागणी केली. पोलिसांनी यास गांभीर्याने घेत आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करून पुढील चौकशी सुरू केली आहे. सध्या आरोपी पोलिसांच्या ताब्यात असून त्याच्याविरुद्ध भारतीय दंड संहितेच्या संबंधित कलमाखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे.
आज सकाळी मला माझ्या एका परिचित व्यक्तीचा फोन आला आणि सुंदर सोसायटी हांडेवाडी पुणे येथे एक गंभीर घटना घडल्याची माहिती मला मिळाली. एक Halimuddin Shaikh नावाचा एक इसम जो स्वतःचा पत्ता पश्चिम बंगाल असं सांगतो, अशा एका इसमाने माझ्या एका परिचित व्यक्तींच्या घरामध्ये घुसून त्यांच्या ते घरी नसताना बाहेरगावी गेले असताना त्यांच्या घरामध्ये त्यांच्या घराचे ग्रिल तोडून तो त्यांच्या पार्किंगमध्ये प्रवेश केला आणि त्या प्रवेश केल्यावर त्याने त्यांची पेन्नी नावाची एक कुत्री आहे जी त्यांनी पाळलेली आहे, त्या कुत्रीवर अनैसर्गिक अत्याचार केले. त्या कुत्रीला थोडंसं विश्वासात घेऊन तिच्यावर अनैसर्गिक कृत्य करून अश्लील अशी तिच्यावर तिच्यासोबत त्यांनी जबरदस्ती केली. आणि ही माहिती जेव्हा हे लोक गावावरून हे कुटुंब जेव्हा गावावरून परतले तेव्हा शेजाऱ्यांनी सांगितले की दोन दिवस तुमची कुत्री या ठिकाणी रडत होती, इवळत होती, तर तुम्ही काय झालं तिला एकदा बघून घ्या. म्हणून यांनी सी सी टी व्ही जेव्हा तपासली तेव्हा त्या सी सी टी व्हीमध्ये त्यांना हा मुलगा हे गैरकृत्य करताना सापडला. आणि ती बातमी जशी आम्हाला कळाली तसे आम्ही शिवसेनेच्या वती एक सर्व पदाधिकारी त्या ठिकाणी पोलीस स्टेशन ठिकाणी पोहोचलो आणि त्या मुलाला पोलिसांच्या ताब्यात दिलं. तेव्हा त्या मुलं इस्मानी हा गुन्हा कबूल केलेला आहे की त्यांनी हे कृत्य केलेलं आहे म्हणून. तर पोलिसांनी आता संध्याकाळी फिर्याद दाखल केलेली आहे आणि आम्ही अजूनसुद्धा एक मागणी केलेली आहे की या ठिकाणी अनेक लोक जे बांगलादेशातून आलेले अवैधरित्या वास्तव्य करत आहेत, हे लोकंसुद्धा बांगलादेशी आहेत का, त्यांच्या नागरिकत्वाची पण चौकशी त्यांनी करावी अशी मागणी आम्ही पोलिसांकडे केलेली आहे. आणि या मुख्य जनावर केलेल्या अत्याचाराबद्दल या अशा या नालायक माणसाला चा चांगली शिक्षा मिळावी ही आम्ही अपेक्षा व्यक्त केलेली आहे.
कुठल्या पोलीस स्टेशनला हा गुन्हा दाखल आहे आणि काय कलम लावण्यात आले?
हे कलम नाही हे काळेपडळ काळेपडळ पोलीस स्टेशन च्या हद्दीमध्ये हा गुन्हा दाखल झालेला आहे आणि आता आरोपी पोलिसांच्या ताब्यामध्ये आहे.
तुमचं नाव आणि पद.
माझं नाव राजेश बाळासाहेब पळसकर, शिवसेना शिंदेगट पदाधिकारी.
आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, star T V nine, Hadapsar, Pune.